सोलापुरात मराठा समाजाच्या रास्ता रोको आंदोलनात वधूवरांसह वऱ्हाडी मंडळी सहभागी. पंढरपूर मोहोळ महामार्गावर रास्ता रोको करताना वधूवरांनी रस्त्यावर उतरून मराठा समाजाला आरक्षण देण्याची केली मागणी. रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर लग्न मंडपात जाऊन वधूवरांनी बांधली लग्नगाठ. मोहोळ शहरातील कार्यालयाच्या बाहेरच वधूवरांसह पाहुण्या मंडळींनी केला रास्ता रोको. वाशी येथे झालेल्या आंदोलनात राज्य शासनाने जो जी आर काढला होता त्या जी आर प्रमाणे आरक्षण देण्याची वधूवरांची मागणी. पंढरपूर मोहोळ महामार्गावर रास्ता रोको दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा. Bureau report, Tej Marathi news.
त्यांना सांगा, कॅमेरा लांब आहे.
अं, मध्ये वाशीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये आपल्याला फक्त बोलले की दहा टक्के दहा टक्के आरक्षण सगळे सोयऱ्यामध्ये देणार देणार आहे बोलले, पण तो जी आर अजून काही निघालेला नाही. तो जी आर आला पाहिजे, तो जी आर एक आला पाहिजे आणि आरक्षण मिळालंच पाहिजे. दहा टक्के आम्हाला काही मान्य नाही आहे. आरक्षण आम्हाला आमचं आमचं ओबीसीमध्ये मिळालं पाहिजे.
हो, न- नंतर एकदा बाईट द्या. आणि काय मला माहिती आहे का? ऐका की तुमचं नाव सांगा.